महाराष्ट्राच्या राजकारणात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत वंजारी समाजाचे किती आमदार विजयी झाले हे आपण पाहूया. विविध पक्षाकडून वंजारी समाजाचे सात उमेदवार विजयी झालेले आहेत. मंत्री धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघात तब्बल एक लाख चाळीस हजार दोनशे चोवीस पेक्षा अधिक मतांनी ऐतिहासिक विजय मिळवला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राजासाहेब देशमुख यांचा दारुण पराभव केला आहे. नांदगाव मतदारसंघात सुहास कांदे विजयी. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या नांदगाव मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार सुहास कांदे यांनी अपक्ष उमेदवार समीर भुजबळ यांच्यावर एकोणनव्वद हजार आठशे चौऱ्याहत्तर मतांनी दणदणीत विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा आमदार होत पंकज भुजबळ यांच्या विक्रमाची बरोबरी करत मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकवला आहे. आमदार कांदे यांनी मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा निवडून येऊन इतिहास घडवला आहे. लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून धीरज देशमुख तर महायुतीकडून भाजपचे विधान परिषदेचे आमदार रमेश कराड यांच्यातच थेट लढत झाली. या लढतीमध्ये धीरज देशमुख यांचा पराभव झाला असून भाजपचे रमेश कराड विजयी झाले आहे. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड सलग चौथ्यांदा कळवा मुंब्रा मतदारसंघातून विजयी झाले आहेत. सुमारे एक लाख मतांनी विजयी झाले आहेत. मागील तीन टर्मपासून ते या मतदारसंघाचे आमदार राहिलेले आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. या तिरंगी लढतीत राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे यांनी शिवसेनेचे विशाल कदम यांचा सव्वीस हजार दोनशे ब्याण्णव मतांनी पराभव केला. वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक रिंगणात उतरलेले माजी आमदार सीताराम गंधाट यांना त्रेचाळीस हजार सव्वीस मते मिळाली आहेत. सुरुवातीला तिरंगी लढत वाटत असली तरी मतदानापर्यंत दुरंगी लढत झाली. राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवत विरोधकांना चांगलाच धक्का दिला आहे. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार संतोष बांगर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर ते चर्चेत आले होते. या मतदारसंघात एकोणीस उमेदवार निवडणूक रिंगणात होते. इथे महायुतीकडून आमदार संतोष बांगर व महाविकास आघाडीत शिवसेना उबाठा पक्षाचे माजी आमदार डॉक्टर संतोष टारापे यांच्यात दुरंगी लढत होती. यामध्ये आमदार संतोष बांगर यांनी एकतीस हजार दोनशे चोपन्न मताची आघाडी घेऊन विजय मिळवला आहे.
सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे मनोज देवानंद कायंदे यांनी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा सत्तेचाळीसशे तीन मतांनी पराभव केला आहे. वडिलाच्या निधनानंतर सहानुभूतीच्या प्रचंड लाटेवर स्वार होऊन त्यांनी विजय प्राप्त केला आहे. डॉक्टर शिंगणे यांच्यासारख्या दिग्गज नेत्याला पराभूत करून ते जायंट किलर ठरले आहेत.